नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सौरभ भोसले. आज आपण Starktech Venturesच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यातील मसुचीवाडी या गावामध्ये आहोत. आपल्याबरोबर आहेत विजय पाटील. ते मागच्या दहा वर्षापासून पोल्ट्री क्षेत्रामध्ये काम करत आहेत. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करत असताना ते जवळपास दहा हजार पक्ष्यांचं शेड ते ह्या ठिकाणी मेंटेन करत आहेत. आज आपण त्यांच्याकडं जे आपल्या कंपनीनं तयार केलेले इक्विपमेंट्स आहेत ते आपण त्यांना प्रोव्हाइड केले आहेत आणि त्याच्यावर त्यांचा रिव्ह्यू, त्यांची प्रतिक्रिया कशा पद्धतीची आहे, त्यांना कोणत्या पद्धतीची कामं सोपी झाली हे बघण्यासाठी आज आपण त्यांच्याबरोबर आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सर तुमचं स्वागत आहे. नमस्कार. नमस्ते. अं, आपण जे मॅन्युअल रेकिंग मशीन आपल्याला प्रोव्हाइड केले तर ते तुम्ही कशा पद्धतीने वापरताय आणि जे जुन्या पद्धतीने रेकिंग करण्याची पद्धत होती, प्रोसेस होती, तर ती आपण कशी ओव्हरकम केली किंवा सॉल्व्ह केली, तर ते मला ओव्हरऑल तुम्ही सांगा.
आता मी जवळजवळ दहा वर्ष या क्षेत्रात काम करत आहे साहेब. पण दहा वर्षापासून आम्ही मॅन्युअली हलवत होतो. मॅन्युअली म्हणजे काय, हे पंजाब आमच्याकडे हे असं एक हे आहे, तर ह्याच्यानं काय करायचं आम्ही असं हलवणे, ते असं काम करायचं.
बरं,
परंतु ह्यानं काय होते साहेब की यानं कमीत कमी आम्हाला या एवढा अखंड शेड हलवायला दोन ते अडीच तास लागते.
जास्त वेळ
हा, जास्त वेळ लागतो आणि याला त्रास आहे खूप, ह्यानं म्हणजे शारीरिक त्रास खूप आहे यानं. त्याच्यामुळे आता ही तुम्ही जे नवीन जे मशीन तुमचं आम्ही पाहिलं आणि आता जे घेतलेलं आहे आपण शेडमध्ये, तर ह्याच्यामुळे फायदा काय होतोय साहेब, आमची शीट हलवून आम्हाला तूस हलवायचं काम जे आहे आमचं जे अडीच तास लागत होते तिथे अर्धा तास ते पाऊण तासातच होते. आता
म्हणजे ओव्हरऑल आपलं शारीरिक कष्ट कमी झालं आणि टाइम, या दोन गोष्टी तुमच्या सोप्या केल्या.
टाइम सोप्या केलेल्या आहेत, त्यामुळे शारीरिक कष्ट काहीच नाही याला. त्याला नुसतं साहेब असं वाढायचं आहे फक्त. आपण तुम्ही जे मशीन जे बनवलंय एकदम घरातली लेडीज सुद्धा हे मशीन हँडल करू शकते, एवढं सोपं हे मशीन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ते वाढल्यामुळे काय होतंय, पूर्ण तूस सुटसुटीत राहते. आणि हे ह्याच्यामध्ये जे आपण पंजा केलेला असा, ह्याच्यामुळं काय होतंय की तुशीमध्ये जो केक बनलेला असतो या म्हणजे शिटाचा, तो पूर्णपणे बारीक होतोय आणि बारीक झाल्यामुळं पक्ष्याला बसायला आणि पक्षाची हेल्थ चांगली राहते.
रोटर. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि आम्ही पहिले साहेब तुम्हाला मी खरं सांगतो, जे मॅन्युअली जे मशीन आहे आम्ही शीट एकच वेळा हलवत होतो.
हम्म. ओके.
आज आम्ही तुम्ही मशीन दिल्यामुळं अर्ध्या तासात काम होते म्हणल्यानंतर आम्ही एकदा सकाळी एकदा हलवतोय आणि संध्याकाळचं पण हलवतोय.
हम्म, हम्म.
आपल्याला काय दुसरं काम नसतं इथे. कारण जर तुम्हाला मी सांगतो साहेब, या पोल्ट्री क्षेत्रातलं सगळ्यात जर मेन काय काम असेल तर हे जर तूस चांगली राहिली तर पक्ष्याच्या चेसला म्हणजे मऊपणा राहतो खाली आणि चेस चांगली वाढते, पक्षी हेल्दी राहतो आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यातनं व्हायरस काही येत नाही.
Litter management. हम्म. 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 हम्म.
आणि तू सो पूर्ण पूर्ण अमोनियामध्ये तुम्ही आता शेडमध्ये उभा आहे, तुम्हाला वास येतोय का इथं शेडमध्ये?
किंवा अमोनिया फॉर्मेशनचं प्रमाण कमी व्हायला मदत नाही.
इथं लोक वसते आमच्या बाजूला, कोणाची तक्रार नाही, वासच येत नाही. आणि ह्यो खूप मोठा आमच्यासाठी मोठं म्हणजे तुम्ही जे मशीन बनवले आता हे आमच्यासाठी एक वरदानच आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे माझं तर वैयक्तिक मत आहे साहेब की जेवढे पण पोल्ट्री क्षेत्रामध्ये जे लोक आता मॅन्युअली जे काय रॅकिंगचं काम करतात त्यांनी हे मशीन स्वतः याचा एकदा अनुभव घ्यावा, असं मला तरी वाटतं.
हम्म. तुम्हाला तर शेतकऱ्यांनी ही सगळी इन्फॉर्मेशन माहिती दिलीच. आता मी थोडं टेक्निकल इनपुट्स तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. मशीन हे फक्त चौदा किलो वजनाचं आहे. ते तुम्ही एका गाळ्यामध्ये आता नॉर्मली आपण बघत असतो की पार्टेशन्स केलेले असतात, तर त्या पार्टेशन्समधनं तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मशीन हे ठेवायचे, तर त्यावेळेला वजन कमीत कमी पाहिजे. बट वजन इतकं तर मिनिमम पाहिजे की ज्यात रेकिंग चांगलं झालं पाहिजे, किंवा त्याचे जे आपण जे जॉ आपण कनेक्ट केले आहेत, जे पुढच्या साईडला तीन आहेत आणि मागच्या साईडला आहेत ते दोन आहेत, तर त्याच्यामुळे जवळपास पावणे दोन फुटांचा रेकिंगचा स्पॅन आपल्याला ह्या मशीनमध्ये कव्हर होतोय. तर ह्यामध्ये आता नॉर्मली आपलं तीस फुटांचं शेड, पस्तीस फूट, चाळीस फुटांचं शेड असते, तर त्यावेळेला कमीत कमी आपल्या फेऱ्यांमध्ये ते रेकिंग प्रॉपर झालं पाहिजे, त्याचा आम्ही विचार केलेला आहे. हाईट ॲडजस्टमेंटमध्ये पण प्रत्येकाची हाईट किंवा यूज करण्याची पद्धत किंवा अँगल तो आपल्याला सेट करता येतो. तो आपल्याला इथून अँगल सेट करता येते, दोन तीन अँगलमध्ये आपल्याला हँडल सेट करता येते. हँडल हँडलची जी लेंथ आहे ती सुद्धा आपल्याला सेट करता येते, ती जवळपास चार ते पाच वेगळ्या वेगळ्या पॉईंट्सवर आपल्याला सेट करता येते. म्हणजे जवळपास अर्धा फूट ते एक फुटापर्यंत आपल्याला हाईट ॲडजस्टमेंट करायचा सुद्धा ऑप्शन आहे. त्याबरोबर हे जे जॉ आहे तर ते जॉमध्ये सुद्धा अँगल सेट करायचा ऑप्शन आपण दिला आहे. आणि ते सिम्पली शेतकरी ज्या पद्धतीनं रेकिंगसाठी जी तूस वापरली त्याची हाईट किती आहे त्यानुसार हे अँगल आपल्याला सेट करता येते. तर तुम्हाला त्याच्यामुळं एकदम सोप्या पद्धतीनं आपल्या घरी मशीन आल्यानंतर ते असेंबल करता येतं आणि त्याचा यूज इझी करता येतो. जे जुन्या पद्धतीनं आपण दातक्याचा म्हणा किंवा पट्टीचा यूज करत होतो तर त्याच्यापेक्षा हे सोपं झालं हे तर आपल्याला दिसतंय, समजतं.
अगदी शंभर टक्के साहेब. आणि म्हणजे आम्ही समाधानी आहे की तुम्ही आधीच आम्हाला पाच वर्ष आधीच तुम्ही आमच्याकडे यायला पाहिजे होता, कारण इतकं सोपं काम आहे की घरातील एक आमची लेडीज कोणी आई असेल, बहीण असेल, हे सुद्धा स्वतः हलवू शकतात मशीन. हे नुसतं वाढायचं आहे, वाढलं काय काय काम आहे, अगदी निवांत काम आहे. एका हाताने म्हटलं तरी हे मशीन चालते आणि एकदम प्रॉपर रॅकिंग होते साहेब.
आणि ओव्हरऑल जी मशीनची हाईट ठेवली आहे ती आपल्या निपल सिस्टीम किंवा भांड्यांची जी फिडर लाईन असते त्याच्या पण खाली जाऊ शकते, इतकी आपण हाईट कमी ठेवायचा प्रयत्न केला आहे. मशीनचं वेटचा आपण विचार केला आहे, मशीनच्या हाईटचा, अँगलमध्ये ॲडजस्टमेंट, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट आहे की ह्याचा मेंटेनन्स किंवा ह्याचं जे ऑपरेटिंग कॉस्ट आहे ती खूप कमी आहे किंवा नाहीच आहे म्हणून, का तर हे मॅन्युअल मशीन आहे, एक मेकॅनिकल डिव्हाइस आहे, तर त्यामुळे ह्याच्यावर जो होणारा खर्च आहे जसा की इलेक्ट्रिसिटी किंवा अशा कोणत्या गोष्टीचा काही सुद्धा होत नाही. तर त्यामुळे हे एकदम सोपं सिम्पल इनोव्हेशन शेतकऱ्यांना आम्ही द्यायचा प्रयत्न केला. लिटर रेकिंगच्या रिलेटेड बोलतोय तर त्यात एक दोन तीन प्रॉब्लेम्स आपल्याला माहिती आहेत की लिटर मॅनेजमेंट आपण व्यवस्थित केलं नाही तर आळी होणं किंवा माशी होणं किंवा अमोनिया गॅस होणं, तर अशी जेन्युइन कोणते कोणते प्रॉब्लेम तुम्हाला दिसत होते आणि त्याच्यावर आपल्या या मशीनमधून सोल्युशन आलं असं तुम्हाला वाटतं?
हा कसं आहे साहेब, आता पोल्ट्रीमध्ये की नाही जर आपण रॅकिंग नाही केलं तर अमोनियाचं प्रमाण वाढतं आणि अमोनियाचं रूपांतर ज्यावेळेला पक्षी श्वास घेतो त्यावेळी तो श्वासामधनं अमोनिया त्यांच्या पोटात जाऊन त्यांना पुढे जाऊन असायटीची पण मर होण्याची चान्सेस असते.
ओके, रेस्पिरेशन सिस्टम. हां, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट काय आहे साहेब, आता हे आपलं मशीन वापरतो की नाही तुम्ही आता पाहू शकताय कुठेही आमच्या शेडमध्ये आळी हा प्रकार नाही.
हम्म, हम्म,
ह्याच्या आधी मॅन्युअली करत होतो त्यावेळी आमच्या याच्यात ओल व्हायची आळी बी खूप राहायची. आम्ही दोन टाईम हलवतोय, इतकी सुटसुटीत तूच आहे, त्यामुळं आळी पण होत नाही.
हम्म,
आणि माशी तुम्हाला दिसते का कुठं आमच्या शेडमध्ये बघा, माशीचा हा प्रकार नाही असं आहे.
हम्म, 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 हम्म,
त्या म्हणजे खूप सारे फायदे आहेत त्याच्यातनं की ते महत्वाचं हे लिटर मॅनेजमेंटच आहे या पोल्ट्रीमध्ये.
हम्म, बरोबर,
ते जर ओके असेल तर तुमचा पक्षी शेवटपर्यंत हेल्दी राहणार असं आहे
बरोबर. हेल्दी पक्षी राहायचं असलं तर लिटर मॅनेजमेंट, आणि लिटर मॅनेजमेंट पाहिजे असेल तर हां.
लिटर मॅनेजमेंट. आणि अजून एक असा पॉईंट आहे माझा साहेब, तुम्हाला सांगावं की तूच जर कडक झाली समजा आपण एक दिवस जरी नाही हलवली तर पानाडते अशी तूस.
हम्म, हम्म, हम्म,
पानाडल्यानंतर काय होतं, पक्षाच्या पायाला पाय ठेवल्यानंतर त्याचा जो पंजा असतो त्याला गार लागतं.
हम्म, हम्म, हम्म,
जर का ते गार लागलं किंवा चेसला पण गार लागलं तर त्याला सर्दी पण येण्याची चान्सेस असते.
हम्म,
त्यामुळं हे रेग्युलरली म्हणजे रॅकिंग होणं हे खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी.
हम्म,
आणि ह्या मशीनमुळे आमचं काय झालेलं आहे म्हणजे असं म्हणा तुम्ही पन्नास टक्के आमचं काम कमी झालं आहे असं आहे.
हम्म,
जिथं आमचा अडीच तास लागत होतं तो हलवायला मॅन्युअली हातानं, त्यात आमचा अर्धा तास ते पाऊण तासामध्ये अगदी आरामशीर आम्ही हलवून सगळं शेड पूर्ण, ते दहा हजार पक्षाचं शेड आहे, एवढं हलवणं एवढं सोपं नाही.
हम्म, सगळं शेड होऊ शकतं. हम्म, हम्म,
जेवढे पण आता फार्मर शेती म्हणजे करतात हे पोल्ट्री त्यांना याचा अनुभव आहेत असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. किंवा ते टाळाटाळ करणं अशा गोष्टी समोर आल्या का मग ते त्रासदायक आहे.
म्हणजे काय होतं मॅन्युअली मध्ये सर ना एक दिवस कंटाळा येतो आणि त्यावेळेला काय म्हणतो आहे म्हणजे आता हलवायलाच नको, म्हणजे ह्याच्यामुळे कधी कधी म्हणजे निष्काळजीपणा होतो शेतकऱ्यांचा.
नको. हम्म. हो. हम्म, हम्म.
जर हे एवढं चांगलं म्हणजे इझीमध्ये मशीन हलणार जर आलं तर न सांगता गपचूप येणार, फिरवणार, घरात लहान मुलं असतील त्याला पण म्हणणार बस फिरवत, हे गोष्टी आहेत त्याच्यात असं आहे.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे तुम्ही जे
म्हणजे एसी शेड, ओपन शेड दोन्हीला हे सुटेबल आहे.
हो हो शंभर टक्के एकदम अगदी इझीच आहे मशीन.
अं,
तुम्ही म्हणजे चांगलं म्हणजे आमच्यासाठी वरदानच आहे तसं, म्हणजे चांगलं मशीन बनवलं तुम्ही, आमचं तापच तुम्ही कमी करून टाका.
बघितलं आता आपण प्रात्यक्षिकपणे शेतकऱ्याचे अनुभव, त्यांचे कोणते प्रॉब्लेम, कशा पद्धतीचे सोल्युशन, या सगळ्या गोष्टी ऐकल्या. आता मी त्यांच्याकडे हे प्रॅक्टिकल यूज केल्यानंतर रेकिंग केलेला भाग आणि न रेकिंग केलेला भाग ह्याच्यात कम्पॅरेटिव्ह मला तुम्ही प्रात्यक्षिकमध्ये दाखवा की कसं रेकिंग होतंय, काय फायद्याचं राहील.
तर आता हे तुम्ही इथं पाहू शकता, हे आता आपण इथं रॅकिंग केले तर ही रॅकिंग मध्ये बघा, ही पूर्णपणे सुटसुटीत झाला. हे बघितले का, त्याच्या पद्धतीने एकदम सुटसुटीत आहे.
बरोबर.
आणि खाली पण बघा कुठं राहते का, जमिनीला कुठं चिटकलेलं नाही तो. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता जिथं आपण रॅकिंग केलेलं नाही तिथं बघा, हे बघा, इथं आता काढायला त्रास होतो आणि असं घट्ट निघते ते असं आहे.
नाही, हा आपण पाहतो.
आणि खाली चिटकलेले तूस बघा, तिथं तुम्ही पाहू शकताय हे आता चिटकलेले तूस, तरी एकदम क्लीन, म्हणजे असं इतकं भुसभुशीत होतंय.
बरोबर. त्याच्यापेक्षा हे एकदम ग्राउंडच्या लेवलला
आता ह्याच्यावरती ज्या वेळेला पक्षी येऊन बसतो त्यावेळेला त्या पक्षाला नाही चेसला म्हणजे फायदेशीर राहतो, आरामशीर त्याची वाढ चांगली होती, ह्या गोष्टी आहेत.
फायद्याचं राहते, आरामशीर बसता येते, त्याची वाढ होते
त्यामुळे ही जी तूस आहे ती अशी सुटसुटीत होणं खूप गरजेचं आहे.
खूप.
असं आहे. तर हे खूप आम्हाला फायदेशीर मशीन आहे.
आणि आता आपण ऐकतोय की त्यांची प्रतिक्रिया खूप चांगली येते. अशाच पद्धतीचे इनपुट्स तुम्ही आमच्याबरोबर शेअर करत राहा.
शंभर टक्के.
आम्ही आमच्या Starktech Ventures private limited ह्या कंपनीच्या माध्यमातून वेगवेगळे उपकरणं, मशिनरीज तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करूया. ओव्हरऑल ज्या क्षेत्रात आपण काम करतोय ह्या क्षेत्रात अजून मोठ्या पद्धतीनं, मोठ्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला सोल्युशन्स देऊन हे सगळं ग्रो करता येईल. शेतकरी बांधवांनो, आताच आपण पाहिलं की विजय पाटील यांना आपलं मॅन्युअल रेकिंग मशीन कशा पद्धतीनं त्यांच्या पोल्ट्री व्यवसायात मदत करत आहे. अशाच पद्धतीचे आम्ही बनवलेल्या मशीन्स, त्याचे रिव्ह्यूज, असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या Starktech Ventures या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचं हे मशीन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमच्या Starktech Ventures dot com या वेबसाईटवर जावा आणि तिथून तुम्ही बुकिंग करू शकता. त्याचबरोबर खाली दिलेला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही प्रयत्न करू लवकरात लवकर आपल्याला हे मशीन तुमच्या शेडमध्ये वापरण्यासाठी देऊ. धन्यवाद.